मेहनतीला सलाम. दरवर्षी तुम्ही काय तुमच्या मेहनतीला सलाम. आम्ही तेच म्हणतो, प्रचंड मेहनत आहे.
मग चंडिकेचे जे ग्रामस्थ आलेले ना, त्या लोकांनी काय सांगितलं, तुम्ही आमचं मंदिर चोरलात. म्हणजे
छान आणि खूप छान केलं. म्हणजे पुन्हा आपण भैरीच्या देवळात आलो असं जालगावला असं फील होत आहे.
प्रत्येक
त्याच्यावरून पण हे खरं मला मंदिरच वाटलं आधी, अ, हे देखावा वाटलाच नाही आधी. आतमध्ये आल्यावर समजलं की देखावा आहे हा लोकांच्या ह्याच्यावरून.
जरा जे मंदिर बनवलेलं आहे ते गावातल्या प्रत्येक मुलाने अगदी दसऱ्यापासून सुरुवात केलेली आहे मंदिरासाठी. अगदी सेम मंदिर झालेलं आहे जसंच्या तसं आणि प्रत्येकजण अगदी पूर्ण श्रद्धेने ते मंदिराच्या पाया पडत आहेत. आता मंदिराचे जरा प्रतिकृती बघा, एक सेम. आता आपण त्यांना त्याबद्दल काही माहिती असेल तर विचारूया की या मंदिराच्या बाबतीत तुम्हाला कसं वाटतं, काय वाटतं. पहिलं आपण पूर्ण शूटिंग करूया, त्या आपण नंतर बोलूया. प्रत्येक जी स्थापना केलेली आहे मूर्तीची ती बघा कशा पद्धतीने केलेली आहे. तुम्हाला मंदिराच्या बाबतीत काय वाटतं? जे आता मंदिर आपल्या वडाच्या कोंडाच्या मुलांनी बनवलं आहे त्या बाबतीत तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान कलाकृती आहे, म्हणजे काहीतरी घेण्यासारखं आहे आणि छान आणि खूप छान केलं. म्हणजे पुन्हा आपण भैरीच्या देवळात आलो असं जालगावला असं फील होत आहे.
प्रत्येक
म्हणजे असं आठवतंय की आपण मंदिरात हेच मंदिर आहे.
म्हणजे म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही की बाबा
नाही, असं हे बनवलं असं वाटत नाही, आपण खरोखर मंदिरात आलो असं वाटतं.
म्हणजे जी प्रत्येक मुलांनी जी आपली काय मेहनत घेतली त्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
खूप छान केलं त्यांची, त्यांच्या मेहनतीला दाद दिली
प्रश्नच नाही. म्हणजे आता हे मंदिर बघून एक पाचव्या मिनिटात जर त्या मंदिरात जरी आम्ही गेलो ना तरी फील एकच येणार आहे, काही वेगळं येणार नाही.
आणि त्यांच्या मेहनतीला खरंच दाद दिली पाहिजे.
जर आपण विचार केला की या मंदिराबाबतीत या मुलांनी जे केलं आहे त्याबद्दल किती मार्क देऊ शकता साधारणतः?
नाही, त्यांना तर आपण पैकीच्या पैकी देऊ शकतो, अबव त्याच्यावरती पण घेऊ शकतो, पण खूप छान केलं त्यांनी.
ओके, धन्यवाद. पुन्हा एकदा आपण मुलाखत घेऊया आणि त्यांना विचारूया मंदिराच्या बाबतीत कशी काय वाटते ती. आपलं नाव?
आर्यन शिंदे.
मंदिराच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
मस्त बांधलंय, असं वाटलं की ओरिजिनलच आहे, खरं मंदिरच आहे असं वाटलं. पण नंतर आत आल्यावर समजलं की हे बनवलेलं मंदिर आहे, देखावा आहे म्हणून.
मग त्या मंदिरामध्ये आणि या मंदिरामध्ये तुम्हाला सा किती फरक वाटतो?
थोडासा म्हणजे ते मंदिर जरा मोठं आहे म्हणून त्याच्यावरून, पण हे खरं मला मंदिरच वाटलं आधी, अ, हे देखावा वाटलाच नाही आधी. आतमध्ये आल्यावर समजलं की देखावा आहे हा लोकांच्या ह्याच्यावरून बघण्यावर.
जर आपण या मुलांनी जी मेहनत घेतली आहे या मंदिराच्या बाबतीत त्या तुम्हाला कसं वाटतंय?
सुंदर सुंदर, म्हणजे खूप मेहनत घेतली दिसते त्यांच्या मेहनत ह्याच्यावरून, का कार का ह्याच्यावरून कार्यावरून. पण अ, मस्त, एकदम छानच, प्रसन्न वाटलं बघून.
ताई, तुम्हाला काय वाटतं या बाबतीत?
छान
बोलण्याच्या बाबतीत काय वाटेल?
छान आहे.
आवडलं?
होय होय, मस्त.
Thank you. निघालो, तुम्ही आता या मंदिरामध्ये आलात, तुम्हाला कसं वाटलं मंदिराच्या बाबतीत?
एकदम सुरेख.
सेम टू सेम
हां,
या वर्षी पण तेवढंच सुंदर आहे.
म्हणजे जी मुलं कामं करतायत,
तुमच्या मेहनतीला सलाम. दरवर्षी तुम्ही काय तुमच्या मेहनतीला सलाम. आम्ही तेच म्हणतो, प्रचंड मेहनत आहे.
म्हणजे मला तुम्हाला रेटिंगच्या बाबतीत काय विचारू शकत नाही. रेटिंग म्हटलं तुम्ही सांगता खूप वरपर्यंत द्याल.
शंभर टक्के. खूप सुंदर.
छान केलंय.
दरवर्षी
सेम टू सेम बनवलेली असते.
आणि दरवर्षी वेगवेगळं काहीतरी असतं, अट्रॅक्टिव्ह असं दापोलीकरांना.
अच्छा अच्छा.
छान छान असं बघण्यासारखं.
गेल्या वर्षी तर मारुतीचं देऊळ अगदी सेम.
यावर्षी तुमच्या म्हणजे प्रश्नाला उत्तर देण्यासाठी आम्ही दोन दिवस वाढवलेत. कारण काय होतं, दरवर्षी आम्ही एका दिवसात साकारलेला प्रतिमा असते ती बंद करतो. पण आता यावेळी सगळ्यांचं असं आलं की बाबा दोन तीन दिवस वाढवा म्हणून. तर यावर्षी आम्ही
तुमच्या इथे तुमचा मेन कलाकार असं कोण आहे?
मेन कलाकार सगळी मुलं आहेत, जी
आणि अं, ते आयडियाज वगैरे कोण?
आयडियाज वगैरे आपले अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, जी कमिटी असते ती कमिटी सगळे प्रश्न अगोदर विचार करतात आणि त्याप्रमाणे येतात, मग ठरवतात. हां,
पण फारच छान होतं.
कलाकृती पण खूपच छान साकारतात.
प्रत्येक वेळेस खूप छान छान नाविन्य काहीतरी आणता
आणि बारकावे अगदी बारीक बारीक सगळ्या
म्हणजे त्या मंदिरात गेल्याचंच फील येतो.
आणि तुम्ही चंडिकेचं बनवलं ना गेल्या त्या दोन वर्षापूर्वी, ते पण अतिशय सुंदर. अगदी दाभोळला चंडिकेला जाऊन आला. चंडिकेला तर मस्तच, तो एक्सपिरियन्स वेगळाच होता.
चंडिकेचे जे ग्रामस्थ आलेले ना, त्या लोकांनी काय सांगितलं, तुम्ही आमचं मंदिर चोरलात. म्हणजे त्यांना असं वाटलं की की खरंच आम्ही,
गेल्या वर्षी
बरोबर आहे.
नाही नाही, आता माझे वडील आले ना रोह्यावर ना, तर ते म्हणाले अरे हे कुठलं मंदिर आहे?
हां, अरे बापरे,
बाहेर ना एका मंदिर सेम मंदिर होत. चला.
चालेल, धन्यवाद.
छान.